प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वय प्रधान भूमीत विश्वचैतन्याचे दर्शन घडवणारे हे चॅनल विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञान मंदिरात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. कबीरवाणीमध्ये आज पुन्हा आपण भेटूयात आचार्य डॉक्टर रतनलाल सोनाग्रा सरांना. सर नमस्कार, तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
सरांच्या कबीरवाणी या पुस्तकावरतीच हा कार्यक्रम आधारित आहे. कबीर कोणत्या जातीमध्ये जन्माला आले हे माहीत नाही, मात्र याबद्दलचे विचार त्यांच्या दोह्यामधून दिसून येतात. तर काय सांगाल याच्याविषयी, त्यांच्या मूल्य आणि समानतेविषयी काय सांगाल?
कबीर आपल्या स्वतःबद्दलच सांगत असतात, त्यांच्या दोह्यातून असं कळतं की ते विणकर समाजातून आलेले आहेत आणि ते मग जेव्हा मायेला दूर होण्यासाठी सांगतात तेव्हा म्हणतात की माया जी आहे ती माझ्याकडे तू येऊ नकोस, कारण माझ्याकडे तुला काही मिळणार नाही. कारण तू जिथे जा, जिथे वैभव आहे, जिथे खूप मोठे राजमहाल आहेत, तिथे तुला काही मिळेल. आम्ही तर कसे आहोत, आम्ही गरीब हीन जातीचे लोक आहोत. आम्ही अशा जातीचे लोक आहोत की जुलाहे म्हणून, म्हणजे विणकर म्हणून आम्ही वस्त्र विणतो आणि काम करतो, तेव्हा तुम्हाला माझ्याकडून काही मिळणार नाही, असं ते मायेला सांगतात. मग त्यातून अर्थ येतो की बाबा हे अमुक अमुक ठिकाणी या समाजामध्ये राहिले आणि त्यांनी विणकराचं काम केलं. नीरू आणि निमाच्या घरी विणकरांचाच त्यांचा व्यवसाय असल्यामुळे त्यांनी कापड विणण्याचा व्यवसाय केला आणि त्या काळामध्ये वाराणसी हे कपड्याविषयी फार प्रसिद्ध होतं. आजही त्या ठिकाणी जवळजवळ 4 लाख मंडळी अशी विणकर समाजाची आहेत आणि सगळा तो पट्टा जो आहे तो अशाच लोकांचा आहे की जे वस्त्र विणणारे लोक आहेत, परिश्रम करणारे लोक आहेत. तर त्यापैकी कबीर एक आहेत. याचं कारण की त्यांचा जन्म जरी कुठे झाला असला तरी ज्यांचं पालनपोषण केलं तेही फार महत्त्वाचं आहे आणि त्यांचं सगळं प्रभाव, धर्म किंवा त्यांचे विचार, त्यांचं नाव हे त्यांच्याकडूनच दिलं जातं. कबीर या शब्दाचा अर्थ महान असा आहे, the great. आणि कबीरच्या विषयी त्यांच्याच याच्यातून त्यांची काही जी शिष्यमंडळी आहेत त्यांनी कबीर म्हणजे काय या शब्दाबद्दल एक व्याख्या फार सुंदर केलेली आहे. ते म्हणतात की कबीर या शब्दात काय आहे, क का केवल नाम है, क हा शब्द जो आहे तो कैवल्याचं प्रतीक आहे. क का केवल नाम है, ब बा बीज शरीर. यातलं जे बी शब्द आहे, जो कबीर आहे, ते म्हणजे शरीर हे बीज आहे. और र रा घट में रमी रहा, त्यातला र जो आहे त्याचा अर्थ असा आहे की र रा घट में रमी रहा ताको नाम कबीर. घट घट में राम है, र आहे म्हणून तो र शब्द त्या कबीराच्या शब्दातला असा आहे. आणि असा अर्थ अक्षरशः म्हणजे ज्यांना काही माहीत नाही, हा कुठल्या ग्रंथात हा दोहा मिळणार नाही, पण मला एका आमच्याजवळ असणाऱ्या आदिनाथ बाबा नावाच्या एका गृहस्थानं सांगितला.
नाही हो.
तो मी अगदी म्हणजे ज्यावेळी मी शाळेत होतो त्यावेळेपासून जपून ठेवला.
खूपच.
आणि MA असताना जेव्हा कबीर मला विषय होता त्यात मी लिहिला, तेव्हा आमची प्राध्यापक मंडळी चकित झाली की हा कुठून आला. पण मी म्हणालो की कबीर हा एका अर्थानं लोकांचा कवी आहे आणि जनमानसातला कवी आहे, आणि अशा जनमानसातल्या कवीची लोक आठवण करतात, त्याचा अर्थ सांगतात आणि त्याचा अर्थ लोकांना अशा प्रकारे समजून देतात.
खरंय.
तेव्हा कबीर हा शब्द देखील फार मौलिक आहे आणि या शब्दाची फोड देखील खूप मौलिक पद्धतीनं होती आहे.
खूपच सुंदर सांगितलं सर तुम्ही. आजच्या कबीरवाणीचं पद काय आहे ते पाहूयात. साधो बंधू जिवंत असता आस, जीवन जाणा जीवन जाणा जीवन मुक्त निवास. कर्मपाश ना तुटे जीवनी, मरता मुक्ती आस. देह सांडिता प्रभू मिलन, देह सांडता प्रभू मिलन, ही तर खोटी आस. आज भेटता तेव्हा भेटे, नातर यमपुरी वास. सत्य सद्गुरु पारखुनी घ्या, सत्य नाम विश्वास. म्हणे कबीरा साधन हितकरी, आम्ही साधनी दास. म्हणे कबीरा साधन हितकरी, आम्ही साधना दास. शेवटी साधनाच आपल्या आयुष्यात कामाला येते असं ह्याच्यात कबीरांनी म्हटलंय. तर ते असं का म्हटलंय?
माणसं काय म्हणतात की त्यांचं असं म्हणणं आहे की या जीवनाचा त्यांना अर्थ कळत नाही. मग या जीवनाचा अर्थ कळत नाही, मग लोक काय सांगतात, आता काय पुढच्या जन्मी करू. मग काही म्हटलं काही दोष झाला, अरे मागच्या जन्मीचं पाप आहे. तेव्हा या सगळ्या गोष्टीच्या याच्यामध्ये मनुष्य पिचून गेलेला आहे. आणि मग तो काय म्हणतो की ठीक आहे, लोक हुशार असतात, ते काय म्हणतात की बा मला आता दुःख आहे आणि तुम्ही तर अशा आनंदात आहेत. ते म्हणजे अहो आम्ही मागच्या जन्मी पाप पुण्य केलं म्हणून आम्ही आहोत, तुम्ही मागच्या जन्मी पाप केलं, आता पुढचं दुरुस्त करून घ्या, तुम्ही आता पुढच्या जन्मात तुम्हाला ठीक राहील.
पुण्य केलं, पाप केलं.
तर ही चतुर माणसांची ज्याला म्हणतात शोषणाची एक फार महत्त्वाची एक अशी त्यांची पद्धती असते. सर्व माणसाचं शोषण करताना ते त्यांना वेगवेगळे मार्ग दाखवतात. ते काय म्हणतात की मुक्ती कधी मिळेल? अरे तू एकदा मेला की परमेश्वराजवळ जाशील, तिथे तुला स्वर्ग मिळेल, तिथे सगळं मिळेल.
हं. हं.
कुठल्याही भागातला आतंकवादी असो, तो असा स्वतः नष्ट होऊन मारायला का तयार होतो? तर त्याला सांगण्यात येतं, त्याची बुद्धी भ्रष्ट करण्यात येते आणि त्याला सांगण्यात येतं की अरे तू आता जर मेलास ना असं स्वतःहून, तुझे तुकडे तुकडे उडतील, शत्रू मरेल आणि याच्यामुळे तू स्वर्गात जाशील आणि स्वर्गातल्या सगळ्या अप्सरा तुला मिळतील.
हं, हं. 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 हं, हं.
मग त्याला अप्सरा दाखवतात, त्याला अप्सरा दिसतात की आता काय हरकत आहे, थोडंसं मी गेलो की अप्सराच मिळतील ना मला. त्यामुळे मग तो मृत्यूलाही कवटाळतो आणि त्याला वाटतं की आपल्याला पुढचं जीवन चांगलं मिळेल.
हं.
आणि म्हणून जे या जगातलं भौतिक सुख घेत असतात ते इतरांना सांगत असतात की तुला मेल्यावरती मिळणार आहे, पण ते नाही म्हणत की मला मेल्यावरती मिळणार आहे.
हं. हं. हं.
ते विचार करतात की आता आम्हाला जे घ्यायचं ते आम्ही सुख घेतो आहोत, पण आमच्यासाठी तुम्ही जर लढून मेलात तर तुम्हाला स्वर्ग मिळेल.
हं.
आणि स्वर्गमधल्या कल्पना काय आहेत? मानवीय कल्पना सगळ्या, आणि सगळे सुख तिकडंच आहे, तर तुम्ही आता मरा. तेव्हा माणसाला मारण्याचा हा जो एक माणसाच्याच ज्याच्यामधल्या शोषणाचा भाग आहे, त्याला कबीर म्हणतात की अरे मृत्यूनंतर काही मिळेल ही खोटी आशा आहे, कारण तू आता जे करणार आहेस तेच आत्ताच तुला मिळणार आहे.
हं.
हे सगळं जग जे आहे हे रोखीवरच चालतं की तुला याच जीवनामध्ये याच कर्माची सर्वाची चांगली कर्म केली तर चांगली फळं आत्ताच मिळणार आहे, ती काही पुढच्यासाठी राखून ठेवलेली नाही.
आत्ताच मिळणार आहेत. हं.
आणि जिवंत असताना अशा ते म्हणतात की ज्यावेळी तुझ्या मनात तुझ्या जीवनात चैतन्य आहे, तुला सगळ्या गोष्टी पाहता येतात, तुला सगळ्या गोष्टी करता येतात, तर तुला जे सगळं जे मिळणार आहे ते आत्ताच चैतन्य स्वरूप मिळणार आहे.
उपभोगता येतात.
जर तू निष्प्राण झालास त्याच्यानंतर तुझं काय होणार आहे? तर मग ते म्हणतात की अरे तू तर गवतासारखे केस तुझे जळतील, तुझे मृत्यू झाल्यावरती माणसं थांबणार देखील नाही आणि सगळे सोडून जाणार आहेत.
हं. हं. खरं.
तेव्हा मृत्यूनंतर काही नाही, तर तुला जे करायचे ते आताच कर.
हं.
हे याच्याकरता सांगितलं की माणसाने आता या जीवनामध्ये सार्थक करून घ्यावं, कारण पुढच्या जीवनाचं म्हटलं तर खूप मोठं चक्र लोकांना होईल आणि इतकं चक्र असल्यावरती माणसाला असं वाटेल की या जन्मात काही नाही केलं तरी चालतात.
हं, हं. हं.
आमचे मित्र गमतीनं कधी करण्याची की आपल्याकडे कसं आहे, उशिरा गेलं तरी लोकांना ठीक आहे चालू द्या पाहूया.
चालू द्या. हं.
त्यामुळे आपल्याकडे जर उशिरा आला तर फारसं काही वाईट मानत नाही, चालतंय चालतंय सगळं.
हं. हं.
आणि याचा अर्थ असा की आपल्याकडे एक तत्त्वज्ञान असं आहे की जसं कबीर म्हणत असे की एक त्याचा दोहा आहे की तो दोहा असा आहे की जे करायचं ते आत्ताच कर, पलमे परलय होयगी बहुरी करे बकब.
हं. हं.
म्हणजे जे काही करायचं ते आताच कर, एक क्षण देखील तुझा नाही आहे, न जाणो पुढच्या क्षणी काय होईल, ते आत्ताच कर.
हं, हं. काय होईल? हं, हं.
पण आपल्या एका कवी मित्राने त्या कबीराला उलटं उत्तर दिलं आणि सांगितलं की आज करे सो काल कर, काल करे सो परसो, इतनी जल्दी क्या पडी, अभी पडे है बसो.
<chuckles>
म्हणजे आपल्याकडे एक तत्वज्ञान आहे की पुढच्या जन्मात करू, या जन्मात नाही तर.
हं, हं.
म्हणून आपण पहा, आपली माणसं उशिरा येतात. ज्या देशामध्ये मुहूर्त पाहून म्हणजे घटकापळे पाहून कार्य करण्याची आपण म्हणतो प्रणाली आहे, त्याच ठिकाणी माणसं वेळेचं भान ठेवत नाहीत.
हं. हं.
उलट इतरत्र पाहिलं की त्यांना वाटतं की एकच जन्म आहे, मग वेळ पाळला पाहिजे. 1 वाजता म्हणले तो बरोबर 1 वाजताच जातो, कारण त्याला असं वाटत नाही की पुढच्या जन्मात मी करेन.
जातो.
तर आपल्यावरती हे जे संस्कार झालेले आहेत की पुढच्या जन्मात करायचं आहे, अमुक करायचं आहे, तर ह्याच्यापेक्षा कबीर काय म्हणतात, जे काही चांगलं करायचं आहे ते आत्ताच करा.
ते आत्ताच करा.
आणि जर तुम्ही आत्ता सत्कृत्य केलं, त्या सत्कृत्याचं फळ देखील तुम्हाला आताच मिळणार आहे, म्हणजे या जन्मातच मिळणार आहे.
हं. आत्ताच मिळणार आहे. हं, हं.
याच्यासाठी माणसाला सावध करण्यासाठी की तुम्हाला पुढची आशा ठेवू नका, कारण पुढच्या आशेनं माणसं पापही करतात. ते म्हणतात जाऊ द्या, आता काय आहे, आता केलं ना, पुढच्या जन्मात सुधारू, तर असं नाही आहे. मग म्हणून कबीर म्हणतात की जे काही सत्कृत्य करायचं असेल, तुमच्या मनात जे काही असेल ते चांगलं काम करायचं असेल, लोकांचं भलं करायचं असेल ते आत्ता करा, ते उद्यावर टाकू नका. ती गोष्ट आत्ताच या क्षणी करा. आणि हे जग असं आहे की तुम्हाला त्याचं परिणाम, त्याचे फळ हे याच काळामध्ये मिळू शकतात आणि मिळतात, आणि तो आनंदही आपल्याला याच काळी अनुभवायला येऊ शकतो. म्हणून तुम्ही लोकांना आनंदी केलं तर तुम्हालाही आनंद त्या क्षणी मिळू शकतो.
तर तुम्ही
हा महत्त्वाचा संदेश यातून कबीर देत असतात.
प्रेक्षक हो, सरांनी या पदामधून आणि त्याच्या अर्थामधून असं सांगितलं की आयुष्यात वेळेचं किती महत्त्व आहे आणि आपली आशा आपण कायम जिवंत ठेवून सतत कार्यरत कसं राहिलं पाहिजे आणि वेळेला किंमत जर आपण दिली तरच वेळ आपली किंमत ठेवेल. याच नोटवरती आज आपण कबीरवाणीच्या आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या कबीरवाणीत. बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनल. नमस्कार. अवधूता माया सुटतच नाही, अवधूता माया सुटतच नाही, गृह सोडिता वस्त्र रंगले, वस्त्रे त्यागून फेरी, काम सोडिता क्रोध सुटेना, क्रोध सोडिता लोभा, लोभ सोडिता मी पण राही, मान मरातब शोभा.
तर अवधूता माया सुटतच नाही, कारण त्याला असं वाटतं की हा संसार दुःखमय आहे आणि जग सगळं जर दुःखमय असेल तर याचा त्याग केला पाहिजे.